नमस्कार मित्रांनो, तर आता आपण चाललोय मम्मीला कानातले घ्यायला. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं होतं की पप्पांना घड्याळ घेतलं तेव्हा मम्मीला पण घड्याळ घ्यायचं होतं, पण ती म्हणली मी घड्याळ वापरतच नाही, त्याच्यामुळं तू मला सोन्याचे कानातले कर. तर आता आपण चाललोय मम्मीला कानातले करायला. आता काय माहिती तर गेल्यावर काय करते, आवडतात ते का नाही आवडत, तुम्हाला दाखवतो पुढे. ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, मस्त ब्लॉग होणार आहे हा. आता बसली बघा मम्मी आवरून इथं. आवडेल ना मम्मी तुला?
आवडेल ना.
आता मायडी आवरायला गेली मित्रांनो. आज आहे भाऊबीज आणि मायडी म्हणजे माझ्यापेक्षा जी मोठी बहीण आहे तिला मी मायडी म्हणतो आणि तिच्यापेक्षा जी मोठी आहे तिला दीदी म्हणतो. तर दीदी गेली फिरायला गुजरातला, त्याच्यामुळे ती नाही आज आमच्यासोबत, तिला खूप मिस करतोय. आणि मायडी आवरते, तिचं झालं की आम्ही भाऊबीज सेलिब्रेट करणार आणि त्याच्यानंतर लगेच जाणार आहे सोन्याच्या दुकानात मम्मीला कानातले घ्यायला. तिला आवडत नाही, तिला घड्याळ घेऊ म्हणलं होतं, पण ती म्हणली मला घड्याळ नको, मी वापरत नाही, हे नाही ते नाही. ती प्रत्येक वेळेस कारण देते काय ना काय. तिला आत्ता कसं तरी तयार केलेलं आहे आणि सोन्याच्या दुकानामध्ये घेऊन जाणार आहे. आता तिथं जाऊन पण घेती का नाही घेती हे अजून फिक्स नाही आहे मित्रांनो. तर बघू पुढं, तुम्हाला दाखवतो मी तिने घेतलंय का नाही घेतलंय, हे पूर्ण ब्लॉग बघावं लागेल तुम्हाला, तेव्हाच कळेल. फायनली मायडीला रांगोळी भेटलेली आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आता भाऊबीजेची फुल जोरदार तयारी आहे.
हे मी 10 रुपयाची चहा गाळणी आणलेली दे बरं. ते भांड्यांमध्ये चहा गाळणी तिथे ठेवलेली.
मग तू 10 रुपयाची किंमत का सांगितली त्याच्यात? फक्त चहा गाळणी आणि एवढं सांगायचं ना, 10 रुपयाची
चहाची गाळणी आणली असती तिने, रांगोळीसाठी आणली ती खास.
मग ते प्लास्टिकचे
प्लॅस्टिकची.
10 रुपयाचे काय करू?
10 नाही आणि 20ची आणली मी.
नाही, तू 10 रुपयाची का सांगितली मला कळलं नाही. 10 रुपयाची चहा.
जे रिकग्नाइज व्हावं कुठली चहा गाळणी पाहिजे रांगोळी.
ए का बंद करू का गॅस?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है।
हे काय 5 मिनिटात.
खूप हुशार आहे मायडी, 5 मिनिटात आता रांगोळी काढत.
मी हुशार आहे मित्रांनो.
तो क्या नाचू मैं?
काय करायचं, एक्स्ट्रा रांगोळी वाया नाही घालवायची, अशी मध्ये मध्ये टाकून द्यायची, जे जाड असते.
पण डायरेक्ट का नाही टाकत?
प्लेन नाही पडत ना असं.
काजल तर डायरेक्ट टाकते. हो का काजल?
मी राबधूप असं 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 असं.
असं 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 काजल डायरेक्ट टाकून देत.
काल तसंच केलं होतं.
कुठे कधी
I need a perfection.
त्याला कारण आहे ना, वेळ लागतो खूप.
काय याला ना
ह्यानी नाही ते टॅप. वाव वाव.
मित्रांनो शॉर्ट झालेला आहे. अरे किती रांगोळी वाया घालवती मायडे.
किती जाणारच आता.
एकदम एक लाईन इथं, एक लाईन इथं, एक एवढी मोठी.
कशी घाण पडली.
त्याला असंच टाकावं लागतं.
काजलची टेक्निक is खराब मित्रांनो, माझी टेक्निक यूज करा तुम्ही.
काय म्हणणं आहे काजल तुझं याच्यावर? तुझी टेक्निक खराब आहे असं तिचं म्हणणं आहे.
नाही, माझी टेक्निक आहे ना फास्ट होते, पण असं आहे ना, पण असं पसरावी लागते, वेळ नाही आता.
पट्टीने करू का? पण आता वेळ नाहीये.
चल कर पटपट बाई.
व्हाईट रांगोळी टाका आणि त्याच्यावर गोल गोल करा, सिम्पल झाला विषय.
चक्री चक्री स्पेशल.
चकली नाही, चकली नाही, हे बघा असं.
एक करून टाका ना काजल तिला.
सेम माझ्यासारखंच करते ही copy. She is doing my copy. त्याला
नको नको हे मायडे, तेवढा टाइम नाही आहे राव, प्लीज.
नीट करू.
नको नको, काहीच नको करू, चल पटकन.
हे बघा मित्रांनो, एक सोपी टेक्निक दाखवते. असं घ्यायचं, असं
नको नको बस दीदी, हे केलं ना.
हा, तसंच पाहिजे काजल, बरोबर आहे तिचं.
करा. घे, चक्री काढू शकशील ना लाईनीत, लईच पसरली होती.
काय एक ठिकाणी एवढा कलर गेलाय जास्त. हे नको करू, तो आवाज लय इरिटेट होतो का.
घाई किती, अरे लाईन तर पाहिजे.
लाईन पाहिजे.
तिला भूक लागली नाही बाबूला तर परत.
काढते.
मित्रांनो, आता मायडीने घेतलेले आहे परत हँडओव्हर काजलकडनं रांगोळीचं.
संपली रांगोळी आता.
किती टाइमपास आहे राव तुम्ही खरंच. बस चल पुढं बस.
एक नरसाळा होतं काजल
काजल बघत थांबली कशी रांगोळी काढ.
नसतं म्हणजे हा पास
रॉकेल भरलेलं, त्याच्यात रांगोळी भरत आणि त्याच्यात
मम्मीचं अन्न एक नरसाळ्या घेऊन या.
तरी फास्ट.
रॉकेलचा नरसाळा असतो ना, त्याच्यात भरायची, मग छान येते रांगोळी.
रॉकेल.
पटकन भरली जाते रे.
रॉकेलचं नरसाळे शोधावं लागेल आता मित्रांनो.
नाही, ते 10 रुपयाला पण आहे.
काजल कशी झाली रांगोळी,
हाताने कर प्रियांनी.
मस्त काढली आहे दीदींनी.
आवडली ना तुला?
आणि जर गॅप राहिला तर तिथे एक चक्री बनवून टाकेल.
छान मस्त.
दीदींची रांगोळी खूपच छान झालेली आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आता बसू का मी पाटावर? आता मी बसतो पाटावर मित्रांनो.
दिन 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 दिवाळी, गाई म्हशी ओवाळी,
काय म्हशीवाळी,
झालं झुलते वहाळी, टिडिक टिडिक बाय.
अगं आज भाऊबीजेचं गाणं म्हण. येडी ब्लॉक चालू आहे माझा, काही म्हणते.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी माया. झालं.
झालं का? पैसे द्यायचे का? मित्रांनो, लय मोठं नुकसान झालेलं आहे. सप्रेम भेट तुम्हाला, असेच भेटत राहावा.
धन्यवाद धन्यवाद. आयुष्यमान भव, यशस्वी भव.
आता मित्रांनो आपण जाणार आहे लवकरच ज्वेलर्स मध्ये मम्मीला कानातले घ्यायला. चल गे हिरोईन लवकर. फायनल निघालोय मित्रांनो घरातून, खूप उशीर झालाय आम्हाला.
हाय मित्रांनो,
हाय मित्रांनो, बघा हिचं काय म्हणणं आहे का. आणि ही बघा काजल कशी बघते. आणि ते आमचं बाळ आहे ते दिसणार नाहीये तुम्हाला, दाखवायचंच नाहीये आम्हाला आत्ता बाळ. त्याचं फेस रिव्हील करणार आहे आपण मित्रांनो पुढच्या महिन्यामध्ये.
आज दीदी खूप खुश आहे, आज भाऊबीज आहे.
दीदी खूप खूप ऐकायला
मला आज माझा भाऊ डायमंडचे इयरिंग्स घेणार आहे, त्यामुळे मी खुश आहे.
नाही. चला फेका फेकी कमी करा मित्रांनो.
जेवढे दिले त्यातमध्ये समाधानी राहा. नेहमीसारखी आपली लाल परी रेडी आहे मित्रांनो. लाल परीची चावीवरच राहिलेली आहे मित्रांनो. आता घेऊन येतो परत चावीवर जाऊन. आलेलो आहे मित्रांनो आम्ही रांका ज्वेलर्स मध्ये. खूपच सुंदर डेकोरेशन केलेलं आहे यांनी. मम्मी काय करायचं सांग पटकन.
चल ना कानातले घेऊया, चल काजल.
कुठं घ्यायचे?
इथे कानातले आहे ना सेक्शन.
हे कानातले घ्यायचे का? काय आवडतंय का नाही मम्मी?
नाही अजून आवडलं, लगेच बघायला कसं काय आवडेल?
छोटे छोटे मध्ये असे दोन काढून ठेवलेत मित्रांनो साईडला मम्मीने. दोनच आवडले.
एवढ्या ह्याच्यात खरंच आहे, मला आवडत नाही बरं का एवढं.
काय करते काय माहित आता. काय म्हणली चहा द्या, खूप थंडी वाजते आम्हाला. आता चहा घेतलेला आहे.
येस,
काजल आणि मम्मी बघतात ते, त्यांना काय पसंत पडना झालंय. त्यांनी
मला एक आवडली डिझाईन.
चार ट्रे दिलेत, त्यांना काय पसंत पडत नाहीये. बघू आता पसंत पडतंय का नाही. काय पसंत पडतंय का नाही मम्मी?
नाही, हे एक केलंय चॉईस आणि एक दुसरं केलं.
बघू. हा छान दिसतंय मम्मी.
दोन्ही बघूया एक एक घालून कसं वाटतं.
बघू तू बघू मम्मी.
मला तर हे आवडलं या साईडचं. या साईडचं कोण
मला ह्या साईडचं आवडलं.
बघू.
उलट झालंय का?
हे नाही चांगलं एवढं.
थांब ना.
नाही नाजूक आहे हे.
हे छान आहे, हेच छान दिसतंय मम्मी. हे घे.
मस्त दिसते.
हे घेतलं ना?
डूल झाले मम्मीच्या कानातले झाले.
आता मम्मींच्या ते पट्ट्या घेऊ ना.
थांब ना, तुला का ते आवडलं का
वेल बघूया, वेल.
काय कशाचं?
काजल? तुला
मला रिंग.
रिंग घ्यायची आहे का तुला?
मग
मला डायमंडचे कानातले घेणार.
तिला डायमंडच्या कानातले घ्यायचे. तिला पुढच्या वर्षी सांगितलंय आपण. थोडा टाइम लागेल मित्रांनो पैसे कमवायला, एवढे श्रीमंत नाही आपण. तिला म्हणलं पुढच्या वर्षी ये.
शिट्टार पुढच्या वर्षी 100%.
कशी बघायची मॅडम?
माझ्याकडे आपण फक्त अंगठी कानातले घ्यायला आलो होतो. आता काय काय घेतो?
वेल घेतोय कानातले.
वेल तर आपले आणले आणि ते फक्त बदलून घेतले.
अच्छा वेल आहेत ऑलरेडी आपल्याकडे, ते फक्त तुटलेत ते म्हणून चेंज करून घेतोय मित्रांनो. मायडीला मी माझी चॉईस विचारतोय, ती बघा काय आता कोणती मला कोणती आवडेल ते सांगतोय यातली.
तुला ही आवडू शकते
किंवा
किंवा ही आवडू शकते.
हे रॉंग आहे मित्रांनो, तिने पहिली बरोबर सांगितली होती, कॅमेरा बंद होता तेव्हा.
कोणती? ही का? ही का?
ही आवडली.
ही जाड चांगली वाटते ही पण.
तीच कर मम्मी फायनल.
तर आलेले असेच रिटर्न द्यावे लागते.
बघू काजल कोणती घेतली.
डायमंड घेतलं एक रिअल डायमंड आणि एक गोल्ड मध्ये घेतलं.
होय मॅडम, याची क्लॅरिटी काय आहे या डायमंडची?
फायनल बिल झालेलं आहे मित्रांनो आपलं रांका ज्वेलर्स मध्ये. मित्रांनो झालेली आहे शॉपिंग अशा प्रकारे. मम्मीला पण घेतलेलं आहे. आणि पाऊस खूप जोरात येत आहे. अचानकच पाऊस चालू झालेला आहे.
कुठं लावली
गाडी समोर आहे आपली, दिसते का तुम्हाला लाल परी? हो का, पण मध्ये खूप गॅप आहे मित्रांनो, पावसात भिजत जावं लागणार आहे आम्हाला.
समोर आहे का? नाही नाही,
मित्रांनो अशा प्रकारे शॉपिंग करून झालेली आहे आणि मम्मीला पण खूप आवडले आहे कानातले, तुम्हाला दाखवतो. मम्मी आवडले कानातले?
एकदम छान, मस्त आहे, चांगले.
आता पाऊस एवढा जोरात चालू आहे ना मित्रांनो,
काही दिसत नाही. इथं खूप खड्डे आहेत बरं का.
खूप जोरात पाऊस चालू आहे मित्रांनो. आणि आपण आता लवकरच भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.